श्री गणेशाच्या स्थापनेसंदर्भात सुद्धा अनेक समज गैरसमज बाहेर आहेत. हे व्हिडिओ करण्यामागचा हेतू हाच आहे की तुम्ही जे सत्य आहे, जे शास्त्र आधार आहे त्याला धरून तुम्ही उपासना करावी. गणे गणेशाची जी स्थापना आहे ती गणेशाचा जन्म बारा वाजता आहे, त्यामुळे अपराह्न काळामध्ये श्री गणेशाची स्थापना करावी असा शास्त्राधार आहे, त्याचा त्याचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना guruji मिळाले नाहीत तर लोक घाई गडबड करतात, अस्वस्थ होतात. तर तसं करू नका. तुम्ही सकाळपासून अगदी दुपारी अडीच तीन वाजेपर्यंत सुद्धा श्री गणेशाची स्थापना करू शकता. प्रयत्न करा की तुम्हाला हे guruji मिळतीलच. guruji नाही मिळाले तर ऑनलाईन सेवेचा लाभ घ्या. ऑनलाईन सेवेमध्ये सुद्धा खूप डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, पण मंत्रोच्चार ऐकून, मंत्रोच्चार करून श्री गणेशाच्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापना केल्यानंतरच तुम्ही श्री गणेशाचे पूजन करा. कारण जोपर्यंत गणपतीमध्ये प्राण येत नाही तोपर्यंत त्या मूर्तीच्या पूजेचा काही उपयोग नाही. बरेच जण अगदी थोडे पैसे वाचवण्यासाठी, म्हणजे अजूनही गणपतीच्या स्थापनेच्या दक्षिणेमध्ये खूप मोठी काही बदल झालेला नाही आहे, अत्यंत अल्प दर सगळेच guruji घेतात. तर इतकी छोटी अमाऊंट गणेशामध्ये प्राण आणण्यासाठी तर आपण खर्च करायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे प्रयत्न करा की तुमच्या पूजेला निदान तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने gurujiच ती पूजा करतील. कारण श्री गणेशामध्ये प्राण आणणं, प्राणाचे जे मंत्र आहेत त्या मंत्रांचा उच्चार करून त्या मूर्तीमध्ये प्राण आणूनच आपण ती पूजा करायची आहे. अन्यथा त्या पूजेचं जे तुमचे कष्ट आहेत, जो काही खर्च आहे, जे काही श्रम आहेत आणि जी काही भावभक्ती आहे, अर्थात भक्तीने केलेली प्रत्येक गोष्ट गणेशापर्यंत पोहोचतेच. पण त्याचबरोबर ज्या गोष्टी आपण सहज करू शकतो, ज्या गोष्टी टाळायला नाही पाहिजेत, अशा गोष्टींकडे तुम्ही नक् नक्की लक्ष द्या आणि ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने गुरुजींकडूनच ही पूजा करून घ्या. धन्यवाद.